राष्ट्रीय गुरव समाज महासंघाच्या वतीने आयोजित गुरव समाज महाविदेशना अधिवेशनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब, आपल्या सर्वांचे नेते आणि राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्येष्ठ नेते मार्गदर्शक आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, सर्व व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय खासदार महोदय, सन्माननीय आमदार महोदय, या महासंघाचे सर्व पदाधिकारी, सर्व प्रशासनातले अधिकारी, राज्यभरातून आलेले सर्व अधिवेशनाकरता उपस्थित बंधू भगिनी आणि मित्र हो, प्रथमतः मी या महासंघाचे अध्यक्ष माझे मित्र विजयराजे शिंदे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की पहिल्यांदाच मला वाटतं राज्यस्तरीय अधिवेशन या गुरव समाजाचं घेण्याचं त्यांनी ठरवलं आणि आपल्या उपस्थितीमुळे ते यशस्वी करून दाखवलं. पंच्याण्णव साली पहिल्यांदा विजयराजे महाराष्ट्र विधानसभेत निवडून गेले आणि आमदार असताना आणि आता आमदार नसतानाही आपल्या समाज बांधवांकरता अविरतपणे काम करणारा हा कार्यकर्ता निश्चितपणे आज पहिल्या अशा अधिवेशनाच्या निमित्तानं त्यांनी ज्या मागण्या मांडलेल्या आहेत, आज समाजाप्रती आदर आहे म्हणूनच आज राज्याचे माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री आज स्वतःहून अधिवे स्वतः अधिवेशनाकरता उपस्थित आहेत. त्यावरूनच आमच्या विजयराजे शिंदेचं किती मोठं या राज्यामध्ये काम आहे, विजयची किती मोठी पत आहे हे आपल्या या निमित्तानं लक्षात येईल. आणि अधिवेशनाच्या निमित्तानं खरं आपलं सर्वांचं मी अभिनंदन करतो. आज सिद्धेश्वर महाराजांच्या पावन झालेल्या भूमीमध्ये आपण आज सोलापूर जिल्ह्यात येत आहेत. आपलं सर्वांचं स्वागत करताना आपण सर्व शिवभक्त आहात आणि शिवाजी भक्ती करताना हिंदुत्वाचा जागर आपण अविरतपणे चार चार पाच पाच पिढ्या आपण तो चालू ठेवला. माझ्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचं होतं आणि म्हणून मनापासून त्यासाठी आपलं अभिनंदन करतो. गावोगावी आता पुजाऱ्याचे हक्क कमी होत चाललेत, त्याची मागणी आता विजयरावांनी केलेली आहे. मी त्या विषयात जाणार नाही, परंतु जो काही शासन दरबारी ज्या देवस्थानच्या इनामी जमीन आहे तीन नंबरच्या, त्या संदर्भात आपण जे गुरव समाजाने मागणी केलेली आहे, विजयनी मागणी केलेली आहे, मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांच्या बरोबरीनं आपण एक बैठक घेऊ आणि हा प्रश्न कसा मार्गी लागेल या संदर्भात निश्चितपणे आपण या बाबतीत कार्यवाही करू. पुन्हा एकदा मनापासून या अधिवेशनाच्या करता आपण आलात, राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलात, आपलं सर्वांचं मनापासून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. नवीन वर्षाच्या येणाऱ्या नवीन वर्षाच्या नाताळच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.